रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
सांगली जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांचा महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेच्या वतीने केला सत्कार. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेच्या वतीने प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहनराव गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला. सांगली जिल्ह्यामध्ये प्राथमिक शिक्षण विभागामार्फत model school, happiness programme, D G app, Aadhaar card नोंदणी व सरळ कामकाज, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर उपक्रमाअंतर्गत राज्यस्तरीय यश इत्यादी बाबीसोबत आदी बाबीसाठी त्यांनी मोलाची कामगिरी केली. तसेच विविध उपक्रमांची अंमलबजावणी करून जिल्हा परिषद शाळेचा दर्जा सुधारण्यासाठी योगदान दिले. विविध संवर्गातील पदोन्नती, पदावन्नती प्रक्रिया, पारदर्शक शिक्षक नियुक्ती, शिक्षकांना विविध आर्थिक लाभ देणे, शिक्षणसेवक निर्मितीकरण, वेतनश्रेणीला मेडिकल बिल इत्यादी देण्यात सांगली जिल्हा परिषद नेहमी राज्यात अग्रेसर आहे. यासाठी शिक्षकांच्या नेहमी पाठीशी राहिलेले आहेत व या कार्याबद्दल महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेच्या वतीने प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहनराव गायकवाड यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यांची चळवळ हे पुस्तक देऊन सत्कार करण्यात आला. तसेच मागासवर्गीय शिक्षक संघटनेच्या वतीने शिक्षकांच्या प्रश्नाची चर्चा करण्यात आली. विशेष करून मागासवर्गीय शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी नेहमी कटिबद्ध राहीन असे अभिवचन साहेबांनी दिले. या सत्कारप्रसंगी जिल्हाध्यक्ष सुनील सूर्यवंशी सर व सरचिटणीस विजय कुरणे, बलभीम घाटे, जाधव सर तसेच संघटनेचे विविध पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.